सुधागड तालुक्यातील पाली पोलिसांनी रविवारी मोठी कारवाई करत मेंढ्यांच्या झुंजीच्या नावाखाली चालणारा अवैध सट्टा उधळून लावला. या प्रकरणात पोलिसांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पंच्याहत्तर जणांना ताब्यात घेण्यात आलंय. दोघे जण फरार झाले आहेत. या कारवाईनंतर संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पाली पोलिसांनी ही कारवाई केली. गोंदाव गावातील टायगर गोट फार्म या ठिकाणी शेकडो लोकांसमोर मेंढ्यांच्या झुंजीवर हा सट्टा जुगार सुरू होता. या कारवाईत पोलिसांनी झुंजीसाठी आणलेले चार मेंढे, दहा लाख सदतीस हजार रुपयांची रोख रक्कम, एक पूर्णांक सत्तावीस कोटींच्या किमतीची वाहने, मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक उपकरणं अशा एकूण एक पूर्णांक सदतीस कोटींपेक्षा अधिक किमतीचा ऐवज जप्त केलाय. या प्रकरणी शेख मोहम्मद शोएब मोहम्मद अमान खान, आर्यन जाधव, सरफराज शेख, शेख फराज, अनुज जगताप, अझरुद्दीन मनसी, समीर सय्यद आदींसह पंच्याहत्तर जणांना ताब्यात घेण्यात आलं असून दोघ जण फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. या सट्ट्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या कारवाईत पाली पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोईर, सरगर स्थानिक गुन्हे शाखेचा स्टाफ यांनी सक्रिय सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एस एम निकम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ग्रामीण भागात मेंढ्यांच्या झुंजीच्या नावाखाली चालणाऱ्या सट्ट्याचं वाढतं प्रमाण या कारवाईमुळे पुन्हा एकदा चर्चेत आलं असून पोलिसांच्या पावलाचं सर्वत्रच कौतुक होत आहे.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
रायगड टाइम्स, आपला आवाज.
आपलं चॅनल.